नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले नऊ हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली एकशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली सातशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली पाच हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे एक रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली दोनशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली एकशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ, जात आहे एस सहा मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले चार हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आली एक हजार चारशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार चारशे सात क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार सातशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये.
नंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल. आवक आली दोनशे चाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे नरखेड, जात आहे नंबर एक. आवक आली पंच्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल. आवक आली सहाशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.